ती समस्या झाली होती माझ्यासाठी मोठी, काय करावं काय नाही आणि मला काहीच समजत नव्हतं. मग मी खूप सर्च केलं, युट्यूबवर सर्च केलं, पुस्तकं वाचली, जाणकारांना विचारलं की कसं काय काय होऊ शकतं. तेव्हा मग मला हळूहळू कळत गेलं की मी माझं वजन कसं कमी केलं पाहिजे. आणि फक्त माझंच नाही तर माझ्या मिस्टरांचं देखील मी वजन कमी केलं या diet मुळे. पण मला आधी एवढंच तुम्हाला सांगायचं की मी माझं तब्बल पंधरा किलो माझ्या शरीरातलं मी वजन कमी केलं. आधी माझं अर्धा किलो पण कमी होत नव्हतं, पण नंतर माझं हळूहळू पंधरा किलो कमी झालं. तर अगदी तीन चार महिन्यातच झालं. तर ते कसं झालं मी तुम्हाला सांगणार आहे. मी काय केलं, जेव्हा मी वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये होती तर तेव्हा मी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायची. कारण की आपण जेव्हा सकाळी लवकर उठतो ना तेव्हा खरं सांगते तुम्हाला एक प्रसन्न सुरुवात होते दिवसाची. उशिरा उठलं की सगळं शेड्यूल आपलं बदलतं आणि मग आपली कामं राहतात, आपलं diet करायचं सगळं सगळं स्वप्न बाजूला राहतं. म्हणून तुम्ही आधी स्वतःला ठरवा की नाही आता आपल्याला मला बारीक व्हायचंय. आणि तुम्हाला मी एक सांगते, जाड असणं काही वाईट नाही, उलट छान, पण जर बारीक होता आलं तर नक्की व्हा.